नोकरीसाठी निघालेल्या फातिमा अन्सारी एका कारच्या चाकाखाली आल्या होत्या. तिचं अर्ध शरीर गाडीच्या खाली गेलं होतं, मात्र तिचा जागीच मृत्यू झाला होता. मात्र त्याचवेळी त्या मृतदेहाच्या हातातून सोन्याच्या बांगड्या चोरण्याचं काम सुरू होतं. मात्र त्याने बांगड्याच घेतल्या नाही तर आणखी काही मौल्यवान वस्तू त्याच्याकडे होत्या. ही धक्कादायक घटना कुर्ला बस अपघातामध्ये घडली आहे. आपल्या चॅनलवरती नवीन आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कुर्ला बस अपघातात 7 जणांचा तडफडून मृत्यू झाला आहे, तर 50 जण जखमी झाले आहे. एक्सिलेटरवरील प्रेशर वाढल्याने बस वेगाने पुढे गेली, मात्र त्याचवेळी हा सर्व प्रकार घडला. फातिमा अन्सारीच्या हातातील सोन्याच्या बांगड्या घट्ट असल्याने त्या सहजच निघत नव्हत्या. मात्र तरुणाने प्रयत्न सोडला नाही. तिला बाहेर काढण्यापेक्षा तिच्या हातातील सोन्याच्या बांगड्या चोरणं त्याला जास्त महत्त्वाचं वाटलं. तिचा मोबाईलही कोणीतरी घेतला होता. तर स्वतःला माणूस म्हणून घेणारा एक तरुण तिच्या हातातील बांगड्या जोरजोरात खेचून घेत होता, तर दुसऱ्या हातात त्याने फातिमाची बॅग घट्ट पकडली होती. त्या तरुणाने हेल्मेट घातलं होतं, त्यामुळे तो कोण आहे याबाबत माहिती मिळू शकली नाही. मात्र तरी या घटनेवर युजर संतापजनक प्रतिक्रिया देत आहे.